Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास नवरात्री संबंधी असणार आहे, कारण अगदी थोडेसे दिवस राहिले आहे आणि नवरात्र उत्सव साजरी होणार आहे. आता ह्या नवरात्र उत्सवामध्ये आपण विविध प्रकारच्या सेवा करत असतो, त्यासोबतच काही गोष्टी आपण आवर्जून पाळण्याचा प्रयत्न करतो. त्या कुठल्या, तर नवरात्रीमध्ये 9 रंग जे सांगितलेले असतात ते आपण घालण्याचा प्रयत्न करतो. त्या तशा रंगाच्या साड्या, तशा रंगाचे ड्रेस घालण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आता नेमकं यामागचं सत्य काय आहे, असत्य काय आहे याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. तर बघा, सुरुवातीला मी तुम्हाला रंग कुठले आहे ते सांगते आणि देवीची रूपं कुठली आहेत ते सांगते, हे आपण जाणून घेऊयाच. पण त्यानंतर यामागचं सत्य असत्य जे काही असणार आहे ते आपण बोलणारच आहोत. तर सगळ्यात पहिला जो दिवस आहे बघा, नवरात्र उत्सव 3 ऑक्टोबर 2024 वार येत आहे गुरुवार, या दिवसापासून सुरू होत आहे आणि या दिवसापासून आपण ते रंग जे आहे ते परिधान करायला सुरुवात करतो. तर बघा, पहिल्या माळेचा जो रंग आहे तो पिवळा रंग आहे आणि देवी मातेचं रूप असणार आहे शैलपुत्री. दुसरा हिरवा आहे आणि देवीचं रूप असणार आहे ब्रह्मचारिणी. तिसरा रंग असणार आहे राखाडी, देवीचं रूप असणार आहे दुर्गादेवी किंवा चंद्रघंटा. त्यानंतर चौथा रंग येत आहे नारंगी किंवा केशरी, ऑरेंज आपण जो म्हणतो तो. बघा, त्या दिवशी देवीचं रूप असणार आहे कुष्मांडा. त्यानंतर पाचव्या माळेला रंग असणार आहे पांढरा, देवी माता स्कंद मातेच्या रूपामध्ये असणार आहे. सहावा रंग येत आहे लाल, त्यानंतर देवी माता कात्यायनी रूपामध्ये असणार आहे. सातवा रंग येत आहे निळा, देवी माता कालरात्री या रूपात असणार आहे. आठवा रंग येत आहे आठवा रंग येत आहे गुलाबी आणि देवी माता असणार आहे महागौरीच्या रूपामध्ये. त्यानंतर नववा जो रंग आहे तो आहे जांभळा आणि देवी माता असणार आहे सिद्धिदात्री या रूपामध्ये. तर बघा, देवीचे 9 रूपं आणि 9 जे रंग असणार आहे ते आपण जाणून घेतलेले आहे. आता बघा, या रंगांच्या मागचं जे सत्य आहे ते काय आहे सर्वप्रथम जाणून घेऊया. तर आता जेव्हा देवी माता ह्या 9 दिवसांमध्ये युद्ध करत होती तेव्हा खरं सांगा, देवी मातेच्या अंगावर देवीने असा विचार केला होता की मी आज कुठला रंग परिधान करू, युद्ध करण्यासाठी मी कुठला रंग परिधान करून जाऊ, असा विचार केला का? तर नाही. देवी माता जेव्हा युद्ध करत होती तेव्हा तिच्या अंगावर फक्त आणि फक्त एकच रंग होता. तो रंग कुठला? तर लाल रंग, रक्ताचा रंग. त्यामुळे या ठिकाणी रंगाला कितपत महत्त्व द्यायचं हे तुम्ही म्हणजे तुम्हाला तुमचं उत्तर समजलं असेल. आता ह्या 9 दिवसांमध्ये आपण कुठला रंग परिधान करत आहोत आणि त्याचमुळे देवी आपल्यावर प्रसन्न होणार आहे असा जर कुठेतरी गैरसमज असेल तर तो मनातून काढून टाका. उलट ह्या 9 दिवसांमध्ये देवी माता युद्ध करत होती आणि ह्या 9 दिवसांमध्ये जर आपण दुर्गा सप्तशतीचे होता होईल तितके जर पाठ केले तर निश्चितच ती सेवा आपली देवी मातेपर्यंत पोहोचणार आहे आणि त्याचं जे फळ आहे ते आपल्याला आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाला देखील लाभणार आहे. देवी मातेचं एक प्रकारचं कवच आपल्या आजूबाजूला असणार आहे. कारण आजकालच्या ह्या युगामध्ये किंवा कलियुगामध्ये खास करून मुलींना किंवा महिलांना म्हटलं तरीही बघा, कुठले रंग परिधान करावे किंवा कशा पद्धतीची आपली राहणीमान असावी यापेक्षा ह्या कलियुगामध्ये आपण ह्या समाजामध्ये वावरत असताना आपण स्वतःला कशा प्रकारे संरक्षण द्यावं किंवा आपल्या स्वतःसाठी आपण कसं तयार व्हावं हे शिकणं खूप गरजेचं आहे. कारण आज आपण आजूबाजूला ज्या घटना बघतो त्या अक्षरशः डोळ्यात पाणी आणणाऱ्या असतात आणि त्यामुळे जर ह्या 9 दिवसांमध्ये आपण आपल्या लहान मुलींना जरी देवी मातेचं जे काही युद्धाच्या गोष्टी आहे, कथा आहे त्या सांगितल्या, आपलं रक्षण कसं करायचं ह्या गोष्टी जर सांगितल्या तर निश्चितच त्याचा सकारात्मक परिणाम आपल्यावर होणार आहे. त्यामुळे आपल्याला रंगांना महत्त्व देण्यापेक्षा सेवेला अधिक महत्त्व द्यायचं आहे हे लक्षात घ्या. आता हा झाला पहिला विषय. आता दुसरा विषय जो आहे तो असा की मग रंग परिधान करायचेच नाही का? तर हे बघा, आपलं उत्तर असंही नाही की तुम्ही रंग परिधान करू नका, अजिबात आपलं म्हणणं तसं नाही. फक्त या ठिकाणी सांगायचं काय आहे तर आपण सेवेला जास्त महत्त्व द्यायचं आहे. आणि राहिला रंगांचा विषय तर आवर्जून आपल्याकडे ज्या रंगाच्या साड्या आहे त्या त्या वारानुसार जो जो रंग आपल्याला मिळत आहे आवर्जून तो परिधान करायचा आहे. कारण देवी माता म्हटलं तर आपण तिला 16 शृंगार अर्पण करत असतो आणि शृंगाराचं महत्त्व हे महिलेच्या दृष्टीने खूप असतं आणि जेव्हा एखादी महिला शृंगार करते तेव्हाच खऱ्या अर्थाने तिचं जे रूप आहे ते खुलत असतं. आता राहिला विषय दुसरा तो असा की मग रंगच परिधान करायचे नाही का, मग ह्या ज्या गोष्टी लावल्या आहेत पुरातन काळापासून लावलेल्या आहे मग त्या पाळायच्या नाही का? तर हे बघा, सांगायचं झालं तर अगदी पुराणापासून ह्या गोष्टी चालत आलेल्या नाही, तर व्यावसायिकांनी ह्या गोष्टी कुठेतरी सुरू केलेल्या आहे आणि मग त्या परंपरेनुसार हळूहळू पुढे पुढे आलेल्या आहे. आता तरीही आपण त्या करायच्याच नाही असं कुठेही लिहिलेलं नाही, कारण ते जे 9 दिवस असतात ते खास आपल्यासाठी आपण उपवास तापास तर करतच असतो, सेवाही करत असतो, पण आपल्या स्वतःसाठी जर आपण काही करत असू तर त्यामध्ये चुकीचं काहीही नाही. कारण आपण देवी मातेला 16 शृंगारांचं साहित्य चढवत असतो, देवी मातेला साडी आपण देत असतो, तर नक्कीच महिलेला ह्या गोष्टींची आवड असते आणि ती आवड प्रत्येकाने जपायला देखील हवी, कारण त्यामुळे आपली कुठेतरी संस्कृती देखील जपली जाते. म्हणून नक्कीच ह्या रंगांचा वापर तुम्ही करू शकतात. पण बऱ्याचदा काय होतं की ह्या रंगांचा वापर करण्यासाठी किंवा तशाच प्रकारच्या साड्या घेण्यासाठी आपण अट्टहास धरतो की नाही हवीच आहे. तर हे बघा, आजूबाजूची परिस्थिती बघता आणि आपली स्वतःची परिस्थिती बघता आपल्याला जे शक्य होणार आहे तितकंच आपण करायचं आहे. अगदीच यांनी ते घातलं म्हणून आपणही ते घालायलाच हवं आणि आपल्याकडे ते असायलाच हवं तरच देवी माता आपल्यावर प्रसन्न होईल असा कुठलाही गैरसमज मनामध्ये ठेवू नये. पण जर तुमच्याकडे तशा प्रकारची साडी असेल तर छानपैकी ती साडी तुम्हाला घालायची आहे आणि देवी मातेची सेवा करायची आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठल्याही गोष्टीचं म्हणजे प्रत्येक गोष्टीचं महत्त्व लिहिलेलं आहे. मग अगदी ते रंगांपासून प्राण्यांपर्यंत, पक्ष्यांपर्यंत, म्हणजे प्रत्येकाचं एक वेगळं महत्त्व आहे. रंगांचं झालं तर हिरवा रंग हा समृद्धीचं प्रतीक असतं. पिवळा रंग म्हटलं तर पिवळ्या रंगाने देखील आपलं गुरुबळ मजबूत होत असतं. लाल रंग म्हटलं तर जसं द्वेषाचं प्रतीक असतं तर तसंच कुठेतरी प्रेमाचं देखील प्रतीक असतं. गुलाबी रंग प्रेमाचं प्रतीक असतं. अशा प्रकारे प्रत्येक रंगाचं एक वेगळं महत्त्व आहे. पांढरा रंग म्हटला तर शांततेचं प्रतीक असतं.
आणि आपण त्या त्या पद्धतीचे रंग परिधान केले तर त्याचा परिणाम आपल्यावर हा होतच असतो. त्यामुळे तुमच्याकडे तशा प्रकारच्या साड्या असतील, तशा प्रकारचे कलर असतील तर तुम्ही आवर्जून त्याचा अवलंब करायचा आहे. पण या ठिकाणी नाण्याला दोन बाजू असतात, दोनही बाजू दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. पहिलीही बाजू योग्य होती आणि ही जी दुसरी बाजू असणार आहे ती देखील योग्य असणार आहे. फक्त या सगळ्या गोष्टींमधून सांगण्याचं तात्पर्य जे आहे ते काय आहे, तर आपल्याकडे अवेलेबल असेल तर ते करावं, पण नसेल तर अट्टहास करू नये की हवंच. पण या व्यतिरिक्त ह्या 9 दिवसांमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त महत्त्व कशाला द्यायचं आहे, तर सगळ्यात जास्त महत्त्व द्यायचं आहे ते सेवेला. तुम्ही भरपूर सेवा करा, दुर्गा सप्तशतीचे पाठ करा, त्यासोबतच कुंजिका स्तोत्र वाचा. ह्या गोष्टी जर केल्या किंवा आपल्या दुर्गा सप्तशतीच्या पुस्तकामध्ये देवी कवच दिलेलं आहे, ते कवच तुम्ही रोजच्या रोज वाचा, हवं तर सकाळ संध्याकाळ वाचा. तुमच्या घरामध्ये मुली असतील तर त्यांना घेऊन बसा. ते कवच वाचल्याने आपल्या आजूबाजूला एक प्रकारचं कवच तयार होत असतं आणि कुठल्याही वाईट गोष्टी आपल्याला स्पर्शही करू शकत नाही किंवा आपल्या बाबतीत जर कोणी चुकीचा विचार करत असेल तर तो विचार त्याच ठिकाणी जळून राख होतो. या गोष्टी जर तुम्ही विश्वासाने केल्या तर 100% तुम्हाला त्याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. तर हा नवरात्र उत्सव अगदी जोरदार साजरा करा, तुमच्या आवडीनिवडी जपा, जी काही हौसमौस आहे ती देखील करा, पण देवीची सेवा करायला चुकवू नका. तर स्वामी भक्त हो, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुणाच्याही भावना दुखावल्या गेल्या असतील तर मनापासून क्षमा मागते. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमचं काय मत आहे हे कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.